Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव तालुक्यातील योगेवाडी नजीक दोन चारचाकींचा भीषण अपघात झालाय. दोन चारचाकींच्या झालेल्या या भीषण अपघातात चारचाकी चालक जागीच ठार झालाय. या अपघातात सांगोला तालुक्यातील कोळे येथील सोपान मारुती सरगर जागीच ठार झालेत. तर या अपघातात जत तालुक्यातील नराळे येथील मोरे कुटुंबीय देखील जखमी झालेत. सांगोला तालुक्यातील कोळे हे मूळ गाव असणारे सोपान मारुती सरगर वय 33 हे आपल्या पत्नी आणि दोन लहान मुलांसह फळ विक्रीच्या व्यवसायानिमित्त सांगली येथे वास्तव्यास आहेत. आज रविवारी सुट्टी असल्याने ते आपल्या टाटा कंपनीच्या छोटा हत्ती गाडी क्रमांक MH 10 RN 6903 घेऊन सकाळी सांगली येथून सांगोला तालुक्यातील कोळे येथे आपल्या गावी निघाले होते. यावेळी जतहून सांगलीकडे जाणारी चारचाकी गाडी क्रमांक MH 01 VA 9512 या चारचाकीची आणि सरगर यांच्या छोटा हत्ती गाडीची योगेवाडीपासून पुढे अंतरावर समोरासमोर भीषण धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की छोटा हत्ती पलटी होऊन चालक सोपान मारुती सरगर यांच्या डोक्याला गंभीर मार लागून ते जागीच ठार झाले व त्यांच्यासोबत असणारे नामदेव ज्ञानू सरगर वय 35 हे जखमी झाले आहेत. तर जतहून सांगलीकडे निघालेल्या कारमधील चालक जितू रमेश मोरे वय 38 आणि त्यांच्या आई रंजना रमेश मोरे वय 55 हे गंभीर जखमी झाले आहेत. याशिवाय वडील रमेश लिंगाप्पा मोरे वय 60 हे किरकोळ जखमी झाले आहेत.
जखमी मोरे कुटुंबीय जत तालुक्यातील नराळे येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अविनाश घोरपडे, सूरज मराठे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना पुढील उपचारासाठी मिरज येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. यावेळी हायवे पोलिसांनी देखील तातडीने घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची माहिती घेतली आणि महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली.
Geo Marathi, ते धडक ते धडक.